महाराष्ट्राची कुलस्वामी असणारी तुळजाभवानी मातेचा सुंदर जोगवा आपल्या समोर सादर करते हातात झारी आले रावळी भक्तीन केली वारी हातात झारी आले रावळी भक्तीन केली वारी पायी रुन जुन वाजे अंबा आली दारी पायी पैंज नरुन जुन वाजे आंबा आली दारी माझी आंबा आली दारी ऐकूयात तुळजापूर वासिनी तुळजा भवानीचा सुंदर जोगवा मागते ते वा माझ्या आई भवानीचा हो मागते ते वा माझ्या तुळजा भवानीचा भवानी साग माझा आई भवानी छा आई भवानी चाग मा भवानी छा हो मागते जोगवा जोगा आई भवानी छा हो मागते। जोगवा वा तुळजा भवानीचा घरोघरी सण आला घट स्थापनेचा घरोघरी सण आला घट स्थापनेचा आंबे भोवती नाद तो जय जय काराचा आंबे भोवती नाद घुमितो जय जय काराचा गोड गीत रंगले सुदिन हा आला सौख्याचा गोडगीत रंगले सुदिन हा आला चौख्याचा हो माग ते मज माझ्या आई भवानीचा हो मागते जोगवा माझ्या भवानी हो तुळजा भवानीचा मृदुंग विणा झंकारती मधु नाद टाळ्यांचा मृदुंग विना झंकारती मधु नाद टाळ्यांचा नाचते अंबा माझी मेळत भक्तांच्या नाचते अंबा माझी मेळत भक्तांच्या चुम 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 मधुर नाद तो पहा पंज नाचा चुम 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 मधुर नाद तो पहा पंज हो मागते जोगवा मजा मज आई भवनीचा हो मागते जोगवा मजा तुर्जा मज चा सिंहावर माऊली तोषविभक्ताला सिंहावर आरूड माऊली विभक्ताला दुःख विसरले बाई पाहून आईला दुःख विसरले बाई पाहुनी आईला कर उद्धार माऊली तुझ्यालेक लेकराचा कर उद्धार माऊली तुझ्यालेक लेकराचा ते हो मागते जोगवा माझ्या आई भवानीचा हो माग ते जोग माझ्या तुळजा भवानीचा किन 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 चंद्र कौरती शोभे भाळाला किन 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 चंद्र कौरती शोभे भाडाला दृष्टन लाग आज कुणाची माझ्या आईला दृष्टन लागो आज कुणाची माझ्या आईला किन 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 चंद्र कोरती शोभे बाळाला दृष्टन लागो आज कुणाची माझ्या आईला प्रकाश पिवळा पडे बिजलिसम आईच्या शालूचा प्रकाश पिवळा पडे सम आईचा शालूचा हो मागते ते दोग मजा आई भवानीचा हो मागते ते दोग मजा आई भवानीचा हो माग ते दोघ वा तुळजा भवानी ತುಳಸಾಪುರ ಬಜಾರೈನ ಮಿಯುಳಾಪುರ ಬಜಾರಲ್ಲ ಜೈನ ಮಿಯ ಜೈನ ಖನ ಮೀ ಹಿರವಾಬಾ ಆಂಬೆಕರ ईन खन मि हिरवा बाई आंबेकरिता भरून ओटी आईला मागेन वर सौभाग्याचा भरून ओटी आईला मागेन वर सौभाग्याचा हो माग ते ದ ಮೈ ಭವಾನಿ ಸಹೋ ಮಾಘತೆ ದೋಗ ವ ಮ ತುರ್ಜಾ ಭವಾನಿ ಸಾ तुळजा भवानी ताग माझ्या आई भवानीचा तुळजा भवानी ताग माझ्या आई भवानीचा हो माग ते दोघ माझ्या आई भवानीचा हो माझ्या तुळजा भवानीचा तुझा भवानीचा ग माझ्या आई भवानीचा उदो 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 बोला अंबाबाई माऊलीचा उदो उदो